तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
लासलगाव येथे मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी दोन मंदिरांना लक्ष्य करत चांदीच्या मौल्यवान वस्तू लंपास केल्याची घटना समोर आली आहे. रात्री अडीच वाजेच्या सुमारास श्री गणेश मंदिरात घुसून अज्ञात चोरट्यांनी सुमारे दहा हजार रुपये किमतीच्या दोन चांदीच्या समया चोरून नेल्या. यानंतर अगदी काही अंतरावर असलेल्या श्री गणेशनगर दुर्गामाता मंदिरात देखील चोरट्यांनी धाड टाकत चांदीचा टोप आणि चांदीचं कासव अशा वस्तूंची चोरी केली. दोन्ही मंदिरातील ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. घटनेची माहिती मिळताच लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला आहे. सलग दोन मंदिरांमध्ये झालेल्या चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून रात्रीची पोलीस गस्त वाढवावी, अशी मागणी लासलगावकरांकडून होत आहे. बीके नाईनसाठी प्रतिनिधी अरुण खांगळ, लासलगाव.